आज आम आदमी पार्टी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्षाने एकमुखाने निर्णय घेतला की आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत आम आदमी पार्टी सर्व एकशे दोन जागांवर पूर्ण ताकदीने लढणार आहे. आम आदमी पार्टीने दिल्ली आणि पंजाबमध्ये जनतेच्या विकासासाठी पारदर्शक आणि प्रामाणिक प्रशासन देत राजकारण बदलता येते हे सिद्ध करून दाखवले आहे. आता तोच बदल आम्ही सोलापूर शहरात घडवून आणण्याचा दृढ निश्चय केला आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाकडे अनेक इच्छुक उमेदवारांचे अर्ज आणि संपर्क येत आहेत. तरी देखील ज्या नागरिकांना खरंच जनतेच्या सेवेत आत्मीयता आहे, सोलापूरमधील गुंडगिरी, हुकुमशाही आणि भ्रष्ट राजकारण संपवून प्रामाणिक लोकाभिमुख पर्याय उभा करायचा आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी आम आदमी पार्टीशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. तरी आजच्या या बैठकीस महाराष्ट्र राज्य प्रदेश संघटन मंत्री ॲडव्होकेट सागर पाटील, शहर अध्यक्ष जुबेरभाई हिरापुरे, उपाध्यक्षा श्रीकांत वाघमारे, महिला अध्यक्ष सुचित्रा वाघमारे, शहर महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, सचिव रहीम शेख, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, संघटन मंत्री महबूब गब्बुरे, संघटन मंत्री शेराबाई शेख, संघटन मंत्री सद्दाम कर्नाल व पक्षाचे जुने व ज्येष्ठ नेते मदनी चाचा अजय धारलू आदी मान्यवर उपस्थित होते.
हा, जय हिंद. मी ॲडव्होकेट सागर पाटील, आम आदमी पार्टीचा प्रदेश संघटन मंत्री म्हणून काम करतोय. सोलापूरमध्ये आम आदमी पार्टीने ठरवलेलं आहे की सर्व जे महानगरपालिकेचे सीट आहेत ते आम आदमी पार्टी स्वबळावर लढवणार आहे. सोलापूरमध्ये घरपट्टी हाफ, पाणीपट्टी माफ आणि दररोज सहाशे लिटर मोफत पाणी हे आम आदमी पार्टीचं स्वप्न आहे. सोलापूरमध्ये बरेच लोक मला फोन करतात इलेक्शन बाबतीत, तिकिटा बाबतीत. तर आम आदमी पार्टीचं सरळ धोरण आहे, जे चांगले लोक आहेत, ज्यांना वाटतं सोलापूरमध्ये बदल घडायला पाहिजे, जे क्रिमिनल क्रिमिनल नाहीत, जे करप्ट नाहीत, अशा सर्व लोकांचं आम आदमी पार्टीमध्ये स्वागत आहे आणि अशाच चांगल्या लोकांना आम आदमी पार्टी तिकीट देणार आहे आणि जे यांच्या बळावरच सोलापुरात बदल घडणार आहे. ह्यावेळेस सोलापूरला हवा बदल नवा. अशा लोकांनी आम्हाला विनंती करायची की जे लोक संपर्क करलेत त्यांनी शहराचे जे अध्यक्ष आहेत जुबेर हिरापुरे यांचा यांना संपर्क करावा किंवा शहराचे उपाध्यक्ष आहेत श्रीकांत वाघमारे सर यांना संपर्क करावा. जय हिंद.